नमस्कार राजरत्न दर्शन न्यूज मध्ये तुमचे स्वागत आहे आज आपण चालू घडामोडींवरील व्हिडिओ पाहणार आहोत या ना व्हिडिओबद्दल असणारे तुमचे मत कमेंट मध्ये कळवा चला तर मग व्हिडिओला आणि आजच्या विषयाला सुरुवात करूया त्यामुळे आम्हाला साठ टक्क्यांचा फायदा होईल असा दावा राज्य नाईक यांनी केला तुम्हाला काय वाटतं राज्य प्रकरणामुळे सात टक्के फायदा आणि वसईमध्ये तीन ते, ते चार टक्के फायदा हा बीजेपीला झालेला आहे असा दावा ना राजेंद्र नाईक यांनी पैसे तुम्ही वाटायचे नेते तुमचे यायचे आणि फायदा पण तुमचा पैसे पोचले का ते विचारायला कालचं प्रकरण म्हणजे पैसे पोचवायचे ना बघू त्या ठिकाणी हे सगळ्या राणाघडला विनोद तावडेंनी असा आरोप केलेला आहे की ते हटेल शिवसेंद्र ठाकूरांचं होतं आणि म्हणून ते फ्री प्लॅनिंग न सगळ्या राणाघडव कोण बोलले विनोद तावडे ते हॉटेल माझं आहे विनोद तावडेने ते हॉटेल माझ्या नावावर केलं मी त्यांचा आभारी राहील ऐकू काल भिजलेल्या कोंबडीसारखे बसलेले मला फोन करून बोलवलं मला ऐकून काढा मला ऐकून काढा माझ्या गाडीतून सोडलं आणि मुंबईला गेल्यावर कंठ फुटला डायरेक्ट हॉटेलचा मालक मला केला वा हुशार आहेत मग हॉटेल अख्खं बुक करत माझं हॉटेल उत्तर हॉटेल माझं होतं ते यांनी बुक का केलं ठोकून बोल फोटो बोल ठोकून बोल हा यांचा धंदाच आहे मतदान प्रक्रियेमध्ये आम्ही कुठे कोणावर आलो मी उत्तर देतो मी आरोप कोणावर कधी करत नाही <laughs> Tan <disappointment>